उद्धव ठाकरे यांच्या सभेपूर्वे ठाण्यात अज्ञात व्यक्तींनी काही वादग्रस्त बॅनर लावल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे या बॅनरवर घालीन लोटांगण बंदीन चरण असे लिहून उद्धव ठाकरे यांचे व्यंगचित्र दर्शविण्यात आले आहे तसे सोनिया गांधी राहुल गांधी शरद पवार यांच्या समोर उद्धव ठाकरे नतमस्तक होत असल्याचे आणि संजय राऊत उभे असल्याचे चित्रण करण्यात आले आहे या संतप्त ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गोंधळ घालत बॅनर काढला असून लोकसभेत त्यांचा पराभव झाल्याने हो व आज शिवसेनेचा वाघ या ठिकाणी येत असल्याची धमकी मनात धरून हे बॅनर लावण्यात आले असल्याचे ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे तुम्ही जर पाहिलं तर लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील जनतेने त्यांचा पराभव केलेला आहे त्याची भीती त्यांच्या मनात आहे आज आमचा वाघ म्हणजे आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आज स्वतः ठाण्यात येत आहे त्याची धास्ती कुठे त्यांनी घेतलेली आहे त्यामुळे असे निनामी बॅनर लावायचं काम त्यांनी केलंय हिंमत होती तर नाव लिहायचं होतं दुसरी गोष्ट आज ज्या पद्धतीने हा बॅनर लावलेला आहे एक प्रकारे ठाण्यातील लोकांमधला जो सलोखा आहे तो बिघडवण्याचं काम यांच्याकडनं चालू आहे यांना इकडे काहीतरी वेगळ्या प्रकारचं करायचंय त्यामुळेच हा बॅनर लावला होता माध्यमातून आम्हाला त्यांना एकच सांगायचं आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने राजकारण करा पण शांततेत करा ठाण्यातल्या जनतेला त्रास देऊ नका याच्यामुळे जे काय लपडे होतील याला जबाबदार तुम्ही असतील बॅनर लगाव त्याला ते आपण होणार जे ठाण्या अंदर एक तर नोकरी चाकरी नाही लोक ही परेशान आहे दुसरे काम मी आपण करते रहो कोण विरोध करता है कोई नहीं करता जिसका विरोध काम को थोडा विरोध होता है इसके लिए स्टैंडबाजी कीजिए बैनर लगाएगा बाकी कुछ उसका कारण नहीं है नहीं जब जब ऐसा आएगा तब तक ऐसा ही होएगा। बस ऐसा कुछ नहीं है बाकी कुछ नहीं है हम पुलिस को भी कंप्लेंट किया पुलिस ने नहीं निकाला इसके लिए कार्यकर्ता को निकालना पड़ा बैनर तुम्हें पहात न्यूज मराठी